आणि त्यानंतर मग आपसुकच जे आमचं जनरल ॲडमिनिस्ट्रेशन जे आहे, डिपार्टमेंट आहे, ते मंत्र्यांची ऑफिसेस कुठे असावेत, मंत्र्यांची निवासस्थानं कुठे असावीत, या संदर्भातली जी काही व्यवस्था आहे ते पाहत असतात. आणि मग त्यांनी मला पत्र दिलं ताबडतोब पंधरा वीस दिवसांनी की तुमच्यासाठी जे आहे अमुक अमुक निवासस्थान मुकर्रर करण्यात आलेलं आहे आणि अर्थातच तुम्ही तिथे, त्याचा अर्थ असा की तुम्ही तिथे राहायला जावं. आता राहायला जावं म्हटल्यानंतर जेव्हा मी पाहिलं जर एखादं घर खाली असेल तर आपण राहायला जाऊ आणि तिथे जर कोणी राहत असेल तर आपण त्यांना कसं काय करणार. आणि त्याच्यामध्ये ते आमचे सहकारी आहे. मी अजून त्यांना एक शब्दाने सुद्धा याबद्दल बोललेलो नाही. आता ते स्वतः मुख्यमंत्री आणि इतर मंडळी त्याच्यावर काय चर्चा करतील, काय निर्णय घेतील याची मला काही कल्पना नाही.
नाही, पण या संदर्भात आपण अ, अजितदादांशी किंवा कोणाशी चर्चा केली आहे?
नाही, अजितदादाने स्वतः मला विचारलं, तुम्ही म्हणजे नवीन घरामध्ये मंत्री उपमुख्यमंत्री, म्हटलं नाही अजून घर खाली झालं की जाईन.
तुमची काही तक्रार म्हणा किंवा तक्रार वगैरे अशी काही?
हां, आणि माझी काय तक्रार असू शकते? आता आमचे ते सहकारी आहेत पक्षातले, मी काय तक्रार करणार? मी फार फार तर मुख्यमंत्र्यांना सांगेन की दुसरं कुठलं काय असेल छोटं मोठं तर तेच द्या. काय आता मुख्यमंत्री काय निर्णय घेतो ते पाहतील.
नाही, पण म्हणजे अ, मंत्रीपद गेल्यानंतर खरं तर तातडीने त्यांनी खाली करणं अपेक्षित होतं. तुमच्यासारख्या मंत्र्याला त्या ठिकाणी जाऊन तिथे लोकांच्या भेटीगाठी घेणं.
मला असं वाटतं की याच्यावर जास्त आता मला मी चर्चा नाही करू शकणार. हे खरं आहे की पंधरा वीस दिवस काहीतरी एक महिनाभराची काही मुदत असते. काही लोक जे आणखी महिना पंधरा दिवस वाढवून घेतात, कारण सामान वगैरे न्यायचं असतं, शिफ्ट व्हायचं असतं. आणि नसेल तर मग त्याच्यावर दंड वगैरे किंवा भाडं वगैरे द्यावं लागतं. पण ठीक आहे, आता जे आहे ही परिस्थिती आहे.
साहेब, uddhav thackeray अ, उद्यापासून दोन दिवस दिल्लीच्या दौऱ्यावर जाणार आहेत. ए, इंडिया आघाडीच्या नेत्यांची ते बैठक घेणार आहेत, काँग्रेसचे वरिष्ठ नेते वगैरे. एका बाजूला इकडे Raj Thackerayंसोबत मराठीच्या मुद्दा लढताय आणि दुसऱ्या बाजूला अ, सर्व विरोधी पक्षांशी एकजूट करण्याचा प्रयत्न चालू आहे. ही अ, दोन थडीवर हात असं वाटतंय.
असं आहे की uddhav thackeray मुळातच इन त्या याच्यामध्ये यू पी एमध्ये किंवा इंडिया आघाडी याच्यामध्ये आहे.
हो.
तर आता पुढच्या ज्या काही बिहारपासून सगळ्या निवडणुका येतात, इतर काही कामं असतात, तर त्या संदर्भामध्ये किंवा आता अधिवेशनसुद्धा सुरू आहे संसदेचं, ह्या सगळ्या दृष्टीनं पाहता सगळ्या पक्षांचे जे नेते जे आहेत एकत्रित येतात, त्याच्यामध्ये नवीन काय आहे असं मला काही वाटत नाही.
हो.
आणि त्याप्रमाणे ते सुद्धा एका पक्षाचे प्रमुख आहेत, त्यांचे पण खासदार आहेत तिकडे, आणि म्हणून त्यांना बोलवलं आहे.
हम्म.
अ, ठाकरे बंधू, दोन्ही ठाकरे बंधू फक्त मुंबई महापालिकेसाठीच सोबत येतील, नाशिक किंवा इतर राज्यामध्ये इतर कुठेही त्यांची युती होणार नाही किंवा ते एकत्र येणार नाही असं आपण म्हटलेलं आहे. टाइम्स ऑफ इंडियामध्ये बातमी आहे.
मला स्वतःला वाचलं नाही, पण मला स्वतःला असं वाटतं की इतर ठिकाणी जे आहे दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित लढणं मोठं कठीण दिसत आहे. कारण प्रत्येक ठिकाणी कोणाची किती ताकद आहे, कोण किती लढू शकतं, ह्या सगळ्याचा जो आहे आढावा सगळे पक्ष घेत असतात. महायुतीमध्ये सुद्धा तेच होणार आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की काही ठिकाणी आम्ही एकत्रित लढू, पण काही ठिकाणी जे आहे काही वेगळे निर्णय होऊ शकतात स्थानिक पातळीवर, हे बोललेलंच आहे. तर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक पक्षाला काही अडचणी ज्या आहेत, कारण प्रत्येक पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ते डोळे लावून बसलेले असतात की मला आता तिकीट मिळेल आणि मी उभा राहीन. आता हे खासदार झाले, हे आमदार झाले, आता मला संधी मिळेल, मग ती पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका कुठेही.